तुम्ही तर प्रतिभा काकींच्या कुंकवापर्यंत आलात, अमोल मिटकरींचा जितेंद्र आव्हाडांवर हल्लाबोल. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या शेवटच्या निवडणुकीच्या भावनिक सादावर केलेल्या भाष्यावरून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात टोकाचा वाद उफाळला. शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी काकाच्या मृत्यूची वाट बघताय का? शरद पवार कधी मरतील याची तुम्ही वाट बघता, जनता तुम्हाला तुमची अवकात दाखवेल असा हल्लाबोल अजित पवारांवर केला होता. त्याला आता अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. तुम्ही तर प्रतिभा काकींच्या कुंकवालाच हात घातला असं मिटकरी म्हणाले. ते अकोल्यात बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित असल्यापासूनच पक्षातील एक गट नेहमीच अजितदादांना त्रास देत होता. या गटाचं नेतृत्व आधीपासूनच डॉक्टर जितेंद्र आव्हाड करीत होते. काल बारामतीतील अजितदादांच्या वक्तव्याचा विपर्यास करीत आव्हाड यांनी हा विषय थेट प्रतिभा काकींच्या कुंकवापर्यंत आणला असा घणाघाती अमोल मिटकरी यांनी आव्हाडांच्या या कृतीला महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही असं अमोल मिटकरी म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना आदरणीय अजितदादांविरुद्ध एक सुप्त टोळी तेव्हापासून काम करत होती. आमच्या अनेक काही गोष्टी लक्षात आल्या, पण वरिष्ठांसमोर आम्ही बोलण्याची हिंमत केली नाही. आणि त्या टोळ्यामधलं एक टोळकं म्हणजे डॉक्टर जितेंद्र आव्हाड, जे वारंवार प्रसिद्धीसाठी बेताल वक्तव्य करतात. काल बारामती येथे असताना अजितदादांनी जे भाषण केलं ते भाषण वेगळं, त्याचा वेगळा अर्थ काढून थेट प्रतिभा काकीच्या कुंकासोबत त्यांनी जे विधान जोडण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की या टोळक्याचा जो म्होरक्या आहे आणि त्या म्होरक्याच्या अधिपत्याखाली काम करणारी जी सुप्त टोळी आहे ती आजची नव्हती, त्या आव्हाडांच्या माध्यमातून ती उफाळून आली. आणि बारामतीकर फार हुशार आहेत. आव्हाडांनी स्वतःच्या मतदारसंघाची काळजी करावी. अजितदादांच्या विधानाचा विपर्यास करून पवारसाहेबाच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न करून प्रतिभा काकीचं कुंकू काढणाऱ्या जितेंद्र आव्हाडाला महाराष्ट्रात कोणीही माफ करू शकणार नाही. आव्हाडांचा मी निषेध व्यक्त करतो. जो व्यक्ती रामाबद्दल अपशब्द वापरू शकतो, जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानिक अधिकाराबद्दल बोलू शकतो, ती व्यक्ती अजितदादांबद्दल चांगलं बोलू शकेल अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. दादांवर बोलले असते तर एक वेळा मी मान्यही केलं असतं, पण ज्या पवारसाहेबांच्या ताटात खाता, ज्यांच्या दाळदाण्यावर जगता, त्यांचंच कुंकू जर काढून त्यांच्या मरणाची वाट पाहत असाल तर जितेंद्र आव्हाड तुम्हाला महाराष्ट्र माफ करणार नाही.